चिरंजीव समीर शेख एक महाराष्ट्र केसरीचा बंधू आहे. कुस्ती चालू झालेली समीर शेख.
हनुमंतपुरी बाळू बोडके पैलवान.
हर्षद सदगीर आखाड्यामध्ये येऊन जा. महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर.
आणि हनुमंतपुरी मैदान संदीप बापू राजकर पंचायतच्या कुस्तीसाठी कुस्ती चालू झालेली आहे. तगड्या कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहे. भव्य आणि दिव्य मैदान. हर्षद नाशिक जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेला आहे हर्षद सदगीर. गायकवाड आखाड्यावरती घेऊन आलेले. हो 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 बाळू बोडके आत या.
बंडू गायकवाडच्या उमेदवार कोणी आहे का? रोहित लोणकर इकडे या, रोहित लोणकर.
हलकी बात हो बापू. हो पंचाचा निर्णय. भैयासाहेब 2019 ला हर्षद सदगीर पैलवान महाराष्ट्र केसरी झाले आणि महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पहिली मैदानी कुस्ती या मुंडव्यात केली होती, बरोबर का? टाळ्या करा जरा सर्वांनी. पहिली कुस्ती आणि कॉमेंट्रीला त्यावेळेस 2019 ला मीच होतो.
वा, बाळू बोडके चला आखाड्यामध्ये. विजय आणि पराभवाची पर्वा न करता लढणारे हर्षद सदगीर विरुद्ध पृथ्वीराज पाटील अशी कुस्ती आज मुंडव्यात लागणार.
आणि समीर शेख आक्रमक झालेला आहे. परवा दिवशी करमाळ्याला हीच कुस्ती झाली होती, कालीचरण सोलनकर आणि समीर शेख. गार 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 फिरायला लागलेला आहे. दोन्ही पैलवान अतिशय मेहनती आहेत, कष्टाळू आहेत, जोड तोडत चाललेली दोन्ही पोरं आहेत, समीर शेख आणि कालीचरण सोलनकर. आणि लागत असलेली कुस्ती हनुमंतपुरी विरुद्ध बाळू बोडके दिलेली आहे. हनुमंतपुरी हात वरती करा पैलवान शिवरामदादा तालीम आणि बाळू बोडके आंतरराष्ट्रीय कुस्ती. पलीकड काही घडू शकतं. समीरने कब्जा घेतलेला आहे कालीचरणचा. कालीचरण खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी याच मैदानात हीच कुस्ती होते आणि पंचाचा निर्णय.
येऊन गेला.
महेंद्र आखाड्यात येऊन जावा. हनुमंतपुरे आणि बाळू बोडके कुस्ती चालू झाली. अनेक ठिकाणी ही कुस्ती ठरलेली आहे. अक्षय आलेला आहे, सुहास आत या लवकर. इकडे बाळू आणि हनुमंत कुस्ती चालू आहे. पलीकडे मनीष रायते आणि भैरव माने अशी कुस्ती चालू आहे. सुहास गोडगेची मधने बरोबर कुस्ती चालू आहे. काटा कुस्त्या.
अनिकेत चल. सुदर्शन कोतका, दर्शन कोतका, दर्शन कोतका, दर्शन कोतका. अनिकेत चला, सुदर्शन चला पटका.